केंद्र सरकारने अखेर ऐतिहासिक वक्फ बोर्ड विधेयकात संसदेत विविध अशा 14 दुरुस्त्यासह सादर केलं. हे विधेयक आज अधिवेशनात मांडलं जाईल आणि पास देखील केलं जाईल अशी घोषणा पूर्वीच केंद्र सरकारने केली होती. देशातील बहुतांश मुस्लिम संघटनांनी व नागरिकांनी या विधेयकाला जोरदार विरोध दर्शवला आणि मतांवर डोळा ठेवून उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक विरोधी राजकीय नेत्यांनी अपेक्षेप्रमाणे या कायद्याला विरोध दर्शवला होता. विधेयकाला विरोध दर्शवणे हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आणि मुस्लिम धर्मियांच्या विरोधात हे कारस्थान अशा पद्धतीचे निवेदन विरोधी काँग्रेससह इतर पक्षांच्या नेत्यांनी केलेले आहेत. हे विधेयक संसदेत सादर करताना विरोधी पक्षाच्या नेत्यांनी संसदेत गोंधळ घातला. हे सर्व अपेक्षितच होतं. मात्र हे विधेयक नेमकं कशासाठी आणलं याबाबत सविस्तर माहिती केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री kiranrijiju यांनी संसदेत दिली होती. बुधवारी केंद्राने हे विधेयक संसदेत संमतीसाठी आणलं. हे विधेयक मुस्लिमांविरोधात आहे असं भासवण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून सातत्याने होत राहिला, पण सत्यता काय तेच समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आजपर्यंत व बोर्डाचं नियंत्रण हे पूर्णतः मुस्लिम समाजाकडे होतं आणि हे मंडळ ज्या जागा दिसतील त्यावर त्यांनी दावा केला की मग ती मालमत्ता व बोर्डाकडे वर्ग व्हायची. आता जे विधेयक संसदेत आणलेलं आहे त्यातून व्यवस्थापनात बदल होईल. एकंदरीत वक्फ बोर्डाच्या कारभारात बरीच सुधारणा होईल आणि वक्फच्या नावावर जमिनी बळकावण्याचे होणारे प्रकार रोखले जातील. कारण प्रथमच वक्फच्या जमिनी खरोखरच त्यांच्या आहेत की नाही याची समीक्षा देखील केली जाईल आणि त्याचे अधिकार जिल्हा अधिकाऱ्यांना राहणार आहेत. आजपर्यंत ते केलं जात नव्हतं, म्हणजे यामध्ये देखील लोकशाही पद्धतीने निर्णय होतील आणि या नव्या विधेयकामुळं वक्फ बोर्डाचे जे कमिशनर आहेत त्यांचे अधिकार आता संपुष्टात येतील. वक्फ सुधारणा विधेयकात बोर्डावर आता गैरमुस्लिम देखील सदस्य होणार आहेत. केंद्रीय परिषद आणि राज्यस्तरीय बोर्डावर देखील किमान 2 सदस्य हे इतर धर्मीय असू शकतील, जेणेकरून काही तज्ज्ञ व्यक्तींना या बोर्डावर आणता येईल. त्याचबरोबर सध्या व बोर्डाकडे असलेल्या जमिनी किंवा या बोर्डासाठी दान दिलेल्या जमिनी यांना आता कायदेशीरपणे वक्फची मालमत्ता असे जाहीर केलं जाईल. हा या विधेयकाचा आणखी एक लाभ आहे. मुस्लिम समुदायाने गैरमुस्लिमांचा बोर्डावर समावेश करण्यासाठी घेतलेला आक्षेप केंद्रीय मंत्री kiranrijiju यांनी जो फेटाळून लावलेला आहे. त्यामागील उद्देश एवढाच आहे की जे कोणी त्यावर सदस्य असतील ते तज्ज्ञ व्यक्ती असतील आणि मंडळावर मुस्लिम समुदायाचे बहुमत राहील. केवळ बोर्डाच्या कारभारात पारदर्शकता आणणे हा उद्देश आहे असं सांगितलं जात आहे. कारण काही ठिकाणी या बोर्डाच्या मालमत्तेचा गैरवापर देखील मोठ्या प्रमाणात झाला होता आणि मुस्लिम समाज देखील ते पसंत नव्हतं. परंतु धर्म मारतडाने यावर अधिकार गाजवल्याने सर्वसामान्य मुस्लिम नागरिकांना देखील त्यावर भाष्य करता येत नव्हतं. या नव्या विधेयकाचा लाभ खरं तर मुस्लिम समुदायालाच होणार आहे आणि वक्फच्या समितीचे यानंतर योग्य पद्धतीने रेकॉर्ड राहील आणि कोणीही जमीन हडप करू शकणार नाही.
गैरमार्गाने त्याचा लाभही कोणी घेऊ शकणार नाही असं अनेक उद्देश या विधेयकात समाविष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. प्रथमच या बोर्डावर 3 खासदार, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील 2 सेवानिवृत्त न्यायमूर्ती आणि एक वकिलाचा देखील समावेश राहील. केंद्रीय मंत्री kiranrijiju यांनी जी माहिती दिली त्यानुसार देशात सर्वाधिक जमिनी ही भारतीय रेल्वेकडे आहेत, त्यानंतर संरक्षण मंत्रालयाकडे आहेत आणि वक्फ बोर्डाकडे देखील आहेत. लष्कराकडे असलेल्या जमिनी या भारतीय संरक्षणासाठी वापरल्या जातात आणि एवढ्या मोठ्या जमिनी वक्फ बोर्डाकडे असून देखील देशातील मुस्लिम गरीब का राहिले या प्रश्नाचे उत्तर मात्र या विरोधाकडे नाही किंवा या मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणाऱ्यांकडे देखील नाही. गेल्या कित्येक वर्षात खुद्द मुस्लिम समुदायाकडून देखील या कायद्यात दुरुस्ती व्हावी अशी जोरदार मागणी होती. या कायद्याचा आणखी एक लाभ असा आहे की प्रथम वक्फ बोर्डावर मुस्लिम महिलांना देखील स्थान मिळणार आहे. या नव्या विधेयकामुळं आता वक्फ बोर्डाला कोणत्याही मालमत्तेवर यानंतर दावा करता येणार नाही. दावा केला तरी देखील त्यावर सुनावणी होईल आणि जिल्हा अधिकाऱ्यांना त्याची तपासणी करून नंतरच निर्णय घ्यावा लागेल. तसेच वक्फ बोर्डाचा निर्णय हा आजवर अंतिम राहिला होता, परंतु यानंतर या दाव्याला दिवाणी न्यायालय किंवा उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयात देखील आव्हान देता येईल. आज वक्फ बोर्डाकडे काही प्रमाणात सरकारी जमिनी देखील आहेत. यानंतर या जमिनीबाबत देखील पुनर्विचार होणार आहे. त्याचबरोबर आदिवासी समाजाच्या व त्यांच्या क्षेत्रातील जमिनीवर यानंतर वक्फ बोर्डाला दावा करता येणार नाही. राज्य पातळीवर व जमिनीच्या एकंदरीत दाव्यावर एक वरिष्ठ सनदी अधिकाऱ्याकडून सविस्तर माहिती अहवाल राज्य सरकार घेऊ शकतो. त्यासाठी त्या अधिकाऱ्याची निवड करण्याचे अधिकार आता राज्य सरकारला राहतील. असं अनेक बाबींचा समावेश असलेलं हे विधेयक बदलाच्या दिशेने ऐतिहासिक असेल असं म्हणावं लागणार आहे. या माहितीबद्दल तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.